अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर मी अभिषेक खेरडे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तर सध्याच्या आपण हवामान प्रणालीची सध्या थोडक्यात माहिती घेऊया. तर काय होतं आहे की देशामध्ये सध्या बऱ्याच भौगोलिक परिस्थिती आपण बघताय की काल आपण जो मेसेज दिलेला होता की एक डीप डिप्रेशन हे बनलेलं आहे झारखंडच्या दरम्यान, तसंच याचा जो मार्ग आहे तो बिहार मार्गे उत्तर प्रदेशकडे जाताना आपल्याला दिसणार आहे आणि तो 12 तासाच्या आतमध्ये डिप्रेशनमध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. तर दुसरं जे आहे ते एक पश्चिम राजस्थानकडे एक लो प्रेशर एरिया बनलेला आहे आणि याचा जो संलग्न भाग आहे तो पाकिस्तानकडे पण वळलेला आहे. आणि ऑफशोअर ट्रफ जो दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ दरम्यान आहे तो जसाच्या तसा स्थितीमध्ये आहे आणि सध्याचा जो मान्सून ट्रफ आहे तो अजूनही ॲक्टिव्ह असून तो आपल्या नॉर्मल पोझिशनचा थोडा दक्षिणेकडे झुकलेला आहे आणि त्याचं जे शेवटचं टोक आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये आहे. तर ह्या ज्या होत्या त्या सध्याच्या हवामान परिस्थिती. या हवामान परिस्थितीमुळेच मध्य भारतावर पावसाचं असं गडद असं संकट पुढील 7 दिवस राहणार आहे. राज्य आपल्या देशामधील बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड, ओडिसा आणि मध्य प्रदेश तसेच इकडे राजस्थान आणि गुजरात या राज्यांना हाय अलर्ट असा देण्यात येतो की पुढील म्हणजे आतापासनं 7 दिवसापर्यंत जोरदार असा पाऊस बघायला मिळेल या 7 राज्यामध्ये. तसेच याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये उत्तर भाग जो आहे या भागामध्ये पण याचा प्रभाव आपल्याला जाणवेलच. उत्तर महाराष्ट्र आणि संलग्न जो पश्चिम विदर्भ तसेच पूर्व विदर्भातील नागपूर परिसर यामध्ये पण याचा प्रभाव आपल्याला जाणवेल. जसं की आपण बघत आहात, जसं मी मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये तसेच पुणे या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्याप्रमाणे आज आणि उद्या जवळपास संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये असं जोरदार असं पावसाचं वातावरण राहील. तसेच इकडे विदर्भामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा या भागामध्ये तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये पण जोरदार असं सरी बघायला मिळतील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पण दिवसभर झडीचं वातावरण राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये पण दिवसभर झडीचं वातावरण राहील. तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पण पावसाचं वातावरण राहील. बाकी मराठवाड्याचा जर आपण अंदाज बघितला तर इकडे नांदेड आणि लातूर भागामध्ये थोडंसं पावसाचं वातावरण आहे. इकडे संभाजीनगरमध्ये जोरदार असं पावसाचं वातावरण आपल्याला बघायला दिसत आहे. तसंच इकडे नगर जिल्ह्यामध्ये जो उत्तर भाग आहे या भागामध्ये पण आपल्याला पावसाळी वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. खाली पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर सांगली, सातारा, कोल्हापूर याचा जो पश्चिम भाग आहे या भागामध्ये आज जोरदार असं पावसाचं वातावरण राहील. तसेच कोकण किनारपट्टीमध्ये पण आपण एक रेड अलर्ट देतोय की आज या भागामध्ये मुंबई आणि कोकण किनारपट्टीमध्ये जोरदार अशी अतिवृष्टी बघायला मिळेल. हे संपूर्ण 12 तासाचं अंदाज आहे आज आणि उद्या मिळून. तर आपण आता बघताय की 5 तारखेला पण म्हणजे उद्या बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये जोरदार असं पावसाचं वातावरण बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव जास्त राहील, उत्तर महाराष्ट्रामध्ये पण याचा प्रभाव जास्त राहील. नंदुरबारचा थोडा उत्तर भाग सोडता बाकी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण हे जबरदस्त राहील. तसेच मराठवाडा आणि मराठवाडा उत्तर भाग म्हणजे जालना, संभाजीनगर, नांदेड आणि हिंगोलीचा परिसर या भागामध्ये जोरदार पाऊस राहील. लातूर परिसरात पाऊस राहील. तसेच विदर्भामध्ये वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया की नेमकं 6 तारखेला वातावरण कसं राहील. तर 6 तारखेला वातावरण हे निवडताना आपल्याला दिसतंय. 6 तारखेला बऱ्याच भागात राज्यामध्ये सूर्यदर्शन हे बघायला मिळेल. तर सूर्यदर्शन नेमकं कुठे राहील? तर सूर्यदर्शनचा जो प्रभाव आहे तो मुख्यत्वे करून मराठवाड्यामध्ये जास्त दिसणार आहे. मराठवाड्याचा जो दक्षिण मराठवाडा जो भाग आहे या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल उद्यापासनं, सॉरी 6 तारखेपासनं. तर कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रामध्ये अजूनही ढगाळ परिस्थिती राहीलच. यांना मोकळं वातावरण हे साधारण 8 ऑगस्टपासनं बघायला मिळेल आणि विदर्भात पण 6 तारखेपासनं बऱ्याच ठिकाणी सूर्यप्रकाश बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, 6 ऑगस्टपासनं बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन बघायला मिळेल. 7 तारखेपासनं त्यामध्ये वाढ होणार आहे. आपण आपली शेतीची कामे करू शकता, पण पाऊस हा संपूर्ण बंद होणार नाही हे मी मागे पण सांगितलेलं होतं की जवळपास राज्यामध्ये 12 तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण हे राहीलच. भाग बदलत आहे, रोज बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडणार आहेच. त्यामुळं योग्य ते स्थानिक वातावरण बघून आपल्या भागातील कामे करण्याचे नियोजन करावे. शेतकरी मित्रांनो, खंडाची झड ही राज्यामध्ये आपल्याला कुठेही जाणवणार नाही आहे, पश्चिम महाराष्ट्र वगळता. तर काय होतं आहे की जसं जुलैमध्ये एका मागोमाग कमी दाब होत आहे तर निर्माण होत होते, तसंच सेम ऑगस्टमध्ये पण एका मागोमाग कमी दाब होत आहे. तर यामध्ये काय होतं आहे की स्थानिक कमी दाब हे जास्त तयार होत आहे. तर आता आपण बघूया की आता जो डीप डिप्रेशन नंतर पुढील कमी दाब कधी बनणार. तर साधारण 16 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये एक हलकीशी कमी दाबाची निर्मिती आपणास बघावयास मिळते. याचा मार्ग आपण सध्या जर बघितला तर तर 15 तारखेला जो एक साधारण कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना आपणास दिसत आहे, याचा आपण मार्ग बघूया. याचा मार्ग जो आहे तो विशाखापट्टणमद्वारे विशाखापट्टणम, नरभंगापूर, तसेच इकडे चंद्रपूर परिसर, रायपूर परिसर या भागामध्ये जाताना दिसतोय. कोरबा, मंडला, म्हणजे परत आता जे जे कमी दाब जे गेलेले आहे उत्तर दिशेला, त्याचप्रमाणे याचा पण मार्ग जबलपूर मार्गे राजस्थानकडे आपल्यालाच जाताना बघावयास मिळतोय. आपण बघू शकतो याचा प्रभाव म्हणून सुद्धा आणखीन राज्यात विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये 15 ते 18 दरम्यान जोरदार असा पाऊस आणखीन बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील नियोजन जे आहे ते तुम्ही या तारखांना बघूनच करावे. धन्यवाद. 1 जुलै 2024 रोजी जो आपण एक अंदाज दिलेला होता लांब पल्ल्याचा, त्यानुसार आपण सांगितलेलं होतं की राज्यामध्ये हा जो पाऊस सुरू आहे तो 10 ऑगस्टपर्यंत रिमझिम स्वरूपात राहणारच आहे. याचा प्रभाव वगैरे पण आपण सांगितलेला होता बऱ्याच भागामध्ये राहील आणि खंडाची चाहूलसुद्धा आपण या भागामध्ये 12 ते 25 ऑगस्ट दरम्यान एक सांगितलेली होती की राज्यात काही भागामध्ये पाऊस राहील. तर खंडाबद्दल जे आपण बोललो होतो म्हणजे साधारण 13 दिवसाचा जो आपण पावसाचा प्रमाण कमी होताना सांगितलेलं होतं 12 तारखेपासून ते 25 ऑगस्टपर्यंत. तर यामध्ये आपण काही विदर्भातील काही जिल्ह्यांचं आपण जे नाव घेतलेलं होतं की जसे की यवतमाळ जिल्हा झाला, वाशिम जिल्हा, बुलढाणा झाला, तसंच अमरावती आणि दक्षिण भाग यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगू इच्छितो की विदर्भामध्ये या खंडाचा म्हणा किंवा पाऊस बंदचा काहीही परिणाम होणार नाही, कारण की राज्यात साधारण 12 नंतरही बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू राहणारच आहे. ते मी तुम्हाला मागील काल मेसेजमध्ये सांगितलेलेच आहे. तर आणि फक्त या खंडाचा जो परिणाम आहे तो फक्त मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, तसेच इकडे संभाजीनगरचा खालचा भाग, बीड वगैरे परिसर, लातूर परिसर, जालना परिसर, दक्षिण जालना, परभणी, धाराशिव या भागामध्ये याचाही झळ पोहोचणार आहे. तसेच साधारण इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण बराच जो भाग आहे म्हणजे नगर जिल्ह्याचा खालचा जो भाग आहे, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचं प्रमाण अत्यल्प होत आहे आणि त्यांना गरज पण आहे. आपण काय करतोय की आपणास जरी वाटत असेल की 13-14 दिवस पाऊस नसणार आहे, पण सध्या पिकांना पाण्याची गरज नाही आहे. कारण की काय होतंय की बऱ्याच ठिकाणी मागील 20 दिवसापासून जो सततचा पाऊस पडतोय त्या पावसामुळे बरेचशी पिकं ही पिवळी पडलेली आहेत. त्यांना सूर्यप्रकाशाचीही अत्यंत गरज आहे, कारण की सूर्यप्रकाश पडेल तेव्हाच प्रकाश संश्लेषणची क्रिया ही घडत असते हे आपणास माहीत आहे. त्यामुळे कसं आहे की पिकं हे सगळे पिकांची वाढ ही थांबलेली आहे, म्हणून 12 ते 13 दिवसाचा थोडा यामध्ये गॅप हवायच असा माझा अनुभव आहे आणि मी त्यानुसार आपणास सांगतोय. तर काही घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे. आपण हे पण सांगितलं आहे की ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पण जोरदार पाऊस राहील. तर आता आपण बघूया नेमकं या पावसाचं वातावरण कसं राहील आणि पुढील कमी दाब हे कधी बनणार आहे त्यानुसार. तर आता आपण बघूया नेमकं या राज्यामध्ये कुठल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण आतापर्यंत अत्यल्प राहिलेलं आहे. तर मराठवाड्याचा आपण सध्या सुरुवातीला विचार करूया. तर मराठवाड्यामध्ये काय होतंय की जालना परिसरामध्ये अजूनही हवा तसा पुरेसा पाऊस झालेला नाही आहे. तसेच इकडे हिंगोली परिसर, नांदेड परिसर, बीड परिसर या भागामध्ये अजूनही पावसाचं प्रमाण अत्यल्प आहे. संभाजीनगरमध्ये पश्चिम भाग जर विचार केला तर पावसाचं प्रमाण जास्त आहे. तसेच पूर्व उत्तर भागामध्ये पण पावसाचं प्रमाण आहे, पण संभाजीनगरचा जो दक्षिण भाग आहे त्या भागामध्ये पण अजूनही हवा तसा पाऊस झालेला नाही, नुसतं रिमझिम आणि बुरबुर स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. तर खाली इकडे बघता सोलापूर जिल्ह्यामध्ये पण पावसाचं प्रमाण बरंचसे कमी आहे. इकडे विदर्भात जर बघता तर विदर्भामध्ये यवतमाळचा बराचसा भाग हा अजूनही चांगल्या पावसाची अपेक्षा करतोय. तसेच इकडे अमरावती जिल्ह्यामध्ये पण अचलपूर वगैरे तालुका झालेला आहे, अंजनगाव तालुका झाला, तसेच दर्यापूर तालुका झाला. या भागामध्ये काही भागामध्ये अजूनही जोरदार पावसाची लोक आशा बघतायत. तसेच आता आपण बघूया इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये. उत्तर महाराष्ट्रामध्ये आता या 2-3 दिवसामध्ये जवळ असं समाधानकारक असा पाऊस झालेला आपल्याला बघायला मिळतोय. तसेच मध्य महाराष्ट्रामधील जो नगर जिल्हा आहे, अहमदनगर किंवा अहिल्यानगर या भागामध्ये अजूनही हवा तसा पुरेसा पाऊस पडलेला नाही आहे. कोपरगाव वगैरे या परिसरामध्ये अजूनही जोरदार पावसाची अशी अपेक्षा लोकांना लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हा बघितलेला आहे की नेमकं राज्यामध्ये हा पाऊस हा कुठे कुठे कमी पडला आहे. तर आपणास एक सांगू इच्छितो की सध्या तुर्तास तरी या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. कारण की आता काय होतंय की साधारण 10 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट दरम्यान एक छोटासा पावसाचा खंड आपल्याला बघायला मिळतोय. त्याला आपण खंड नाही म्हणू शकत, कारण की खंड हा 21 दिवसाचा असतो, पण तरीही 12 दिवस राज्यामध्ये पाऊस थोडा प्रमाण एकदम अत्यल्प होतोय. पण यावर्षी लानिना असल्यामुळे संपूर्ण पाऊस हा बंद होऊ शकत नाही का, काही बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरणामध्ये पाऊस हा शक्य आहे. तर पुढील परिस्थितीचा अंदाज जर बघितला तर ऑगस्टच्या शेवटी का होतंय की लानिना विकसित होतंय, तर या लानिनामुळे जोरदार पावसाचा कमबॅक आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण सुरुवातीपासून सांगतोय की सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या 22 तारखेपर्यंत राज्यातील संपूर्ण धरणे भरतील आणि सर्वांच्या विहिरींना पाणी येईल, याची पण आपण एक ठोस पुराव्यासहित आपण एक अंदाज दिलेला होता आणि ते सत्यात उतरणार हे खरं मात्र खरं. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस जरूर करा. धन्यवाद.